हा, सर्वांना नमस्कार. बघा, आज कोणता वार आहे? शुक्रवार. आणि शुक्रवारची पहिली तासिका काय आहे? भागाकार. भागाकार म्हणजे काय? हा, भागाकार म्हणजे समान वाटणी करणे. वेदांत, लक्ष द्यायचं बाळा. भागाकार म्हणजे समान वाटणी. समजा माझ्याकडे बारा बिस्किटं आहेत आणि तीन मुलं माझ्या समोर आहेत आणि मला ते बारा बिस्किटं तीन मुलांना सारखे द्यायचे आहेत, त्याला म्हणायचं भागाकार. काय किती येतील? चार चार चार. काय केलं तुम्ही? समान वाटणी केली. काय केली? समान वाटणी केली, त्याला म्हणायचं भागाकार. भारती लक्ष दे, भागाकार म्हणजे समान वाटणी. काय म्हणायचं त्याला? बघा, मग इकडे मी एक उदाहरण तुम्हाला दाखवते करून. पाचशे चौतीस भागिले दोन. आता पाचशे चौतीस आपल्याला दोन भागात समान वाटायचे. लक्षात आलं? पाचशे चौतीस ची समान वाटणी करायची आपल्याला. किती जणांमध्ये? किती जणांमध्ये करायची आहे? दोघात, दोन जणांमध्ये. म्हणून इथं दोन दिलेलं आहे. लक्ष द्या सर्वांनी. काय करायचं, ह्या एकाचा विचार करा सुरुवातीला. दोनचा पाडा पाच येईपर्यंत म्हणा, कारण दोनच्या पाड्यात पाच आहे का? नाही. दोनच्या पाड्यात पाचच्या पुढं जायचं नाही, माग आलं तर चालते, तीच संख्या असली तर चालते, पण पुढं जायचं. मग म्हणा बे एक बे दुने चार, बे त्रिक सहा जायचं का? बेत्रिक सहा जायचं नाही, कारण सहा ही संख्या पाच या संख्येपेक्षा मोठी आहे आणि मोठी संख्या आपल्याला घ्यायची नाही. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा. मग काय करायचं? बे एक बे आणि बे दोन्ही चार. बघा, बे दोन्ही बे दोन्ही चार. बघा, आता वजाबाकी करायचं. पाच मधून चार गेले, एक राहिला, बरोबर. किती राहिला? एक. आता मी काय केलं बघा, अंकाखाली अंक लिहिलं. तुम्ही लिहिता का असं? नाही. आपल्याला आता पायऱ्या पायऱ्या करत जायचं. हे वरचे तीन कुठं आले? खाली आले. आता किती झाले? तेरा. आता या तेराचा विचार करायचा. दोनच्या पाड्यात तेरा आहे का? नाही. मग तेरा पेक्षा लहान संख्या घ्यायची.
म्हणा बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक. किती आले हे? हे बारा आले का? हा, बे सख सहा इथं लिहायचे, बे सख बारा. बघा आता करायची वजाबाकी. करा, एक मधून एक गेलं शून्य, तीन मधून दोन गेले एक राहिले. आता कोणता अंक राहिला? हा अंक आपण इथे घेतला होता, आता राहिला चार. तुम्ही हे रेष असं काढायची नाही, मी तुम्हाला समजण्यासाठी करत आहे. हे वरचे चार कुठं आले? खाली. किती अंक झाला? चौदा. मग दोनच्या पाड्यात चौदा आहे का बघा. म्हणा बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साती बे साती चौदा. पूर्ण भाग गेला, कुणाला कमी नाही कुणाला जास्त नाही. करा वजाबाकी. एक मधून एक गेला, चार मधून चार गेले शून्य. बाकी बाकी काय आलं? शून्य. ह्याला काय म्हणायचं? भाज्य. काय म्हणायचं? ज्यानं भागलं, ज्यानं भागलं जातं त्याला काय म्हणायचं? भाजक. आणि याला काय म्हणायचं? व्हेरी गुड, याला म्हणायचं भागाकार. आता बघा, दोघा जणाला आपण पाचशे चौतीस रुपये सारखे वाटले, मग एकेकाला किती आले?
दोनशे सदुसष्ट.
दोनशे सदुसष्ट. मग दोनशे सदुसष्ट जर आपण दोन वेळा घेतलं आणि त्याची बेरीज केली तरी एवढं येते का नाही बघा. पहा बघा, करून बघा. दोनशे सदुसष्ट, दोनशे सदुसष्ट दोन वेळाच का घेतलं? कारण इथं आपण कितीनं भागलं? दोन न. ए शांत राहा. हा करा बेरीज. सात आणि सात चौदा आला, हातचा आला सहा आणि सहा बारा आणि एक तेरा, तेरा आला, हातचा आला दोन आणि दोन चार आणि एक पाच आलं. हे आणि हे कसं आलं? सारखं आलं. ह्याला म्हणायचं समान वाटणी. समान वाटणी करणे म्हणजे भागणे, भागाकार करणे. समजलं सर्वांना? बर, आता तुम्हाला हे बाकीचे गणित इथं फळ्यावर येऊन करायचं आहे एकेकाला. Okay, thank you.